केली होती, त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी. आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या.
मित्रांनो, लाडकी बहीण योजना संदर्भात आज मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या दिवसातील सर्वात मोठी न्यूज आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानुसार आज भरपूर जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात पैसे जमा होण्यास सुरुवात केलेली आहे. तुमचे पैसे जर जमा झाले नसतील तर तुम्ही आजच चेक करा, कारण बहुतेक महिलांना आज पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर हप्ता, त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची बातमी, ॲडिशनल बोनससुद्धा आज जमा झालेला आहे. कोणत्या बँकांमध्ये किती पैसे जमा झाले आहे याच्यासाठी आजचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सतरा डिसेंबर महिलांची मागणी मान्य झालेली आहे. एकवीसशे रुपये आणि पंचवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एस बी आय आणि पोस्टाचे ज्यांचे अकाउंट आहे त्याच्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग किती जिल्ह्यांमध्ये, तर साधारणपणे पंधरा जिल्ह्यांमध्ये हे आज पैसे जमा होण्यास झाले सुरुवात झालेली आहे. एकवीसशे रुपये प्लस पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये बोनस सरकारने जाहीर केलेला आहे. लाडक्या बहिणीच्या यशानंतर आता सरकारने बघा महिलांसाठी बोनस दिलेला आहे. तो बोनस आहे पंचवीसशे रुपये. एकवीसशे रुपये पहिला सहावा हप्ता अधिक पंचवीसशे रुपये एस बी आय आणि पोस्ट या खात्यामध्ये आलेले आहे. त्याचबरोबर सरकारने एक अशी आप आटसुद्धा टाकलेली आहे, दोन अपत्य असतील तर चालणार नाही, अशा प्रकारची अटसुद्धा सरकारने टाकली आहे. मग काय आहे ही अट? लाडकी बहीण योजना संदर्भात आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी जी आहे ती आदिती तटकरे यांनी जाहीर केलेली आहे. लाडकी बहीण लाडकी बहीणसाठी सर्वांना चौथा हप्ता एकवीसशे रुपये वाटप झालेले आहे. त्याचबरोबर आता बघा याच्यामध्ये जे काय हप्त्याबरोबरच आता पंधरा पंचवीसशे रुपये ॲडिशनल बोनस आहे. काय बोनस आहे, कशा पद्धतीने त्याचं वाटप होणार आहे याच्याविषयीचा आपल्याला हा व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर भेटेल. लाडकी बहीण योजना बघा, ही योजना सरकारने महिलांच्या सबलीकरणासाठी जारी केलेली आहे. निवडणुकीतील यशानंतर आता ही योजना पुढे कंटिन्यू होणार आहे असं आदिती तटकरे यांनी मार्चपर्यंत ही योजना कंटिन्यू होईल असं सांगितलं आहे. याच्यामध्ये आता तूर्तास कोणतेही बदल नसणार आहे, परंतु आता ही रक्कम वाढ झालेली आहे व ॲडिशनल बोनस किती मिळणार आहे तर पंचवीसशे रुपये ॲडिशनल बोनस मिळणार आहे असं याच्यामध्ये सांगितलं आहे. मग आता आपल्याला बघायचं आहे बघा की ॲडिशनल बोनस म्हणजे काय आहे व तो कोणत्या महिलांसाठी मिळणार आहे. सुरुवातीला जर तुमच्या अकाउंटवरती काही क्युरी असेल तर तुम्ही क्युरी इथे कमेंटवरून टाका, कारण लाडकी बहीणच्या योजनेचे पैसे ज्यांचे अकाउंट क्लिअर असतील, कोणत्या प्रकारचा के वाय सी पेंडिंग नसेल त्याच अकाउंटला येणार आहे. आधार सीडिंग पाहिजे.
लाडकी बहीण पैसे बघा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, येत्या दहा दिवसात जमा होणार आहे. मग ते कशा पद्धतीने जमा होणार आहे व कोणत्या कोणत्या पहिल्या बँका आहे, तर पहिले ते बघा आज स्टेट बँक आणि पोस्टल बँक यांच्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मग किती रुपये जमा झाले आहे? एकवीसशे रुपये फिक्स जमा होणार आहे. त्याचबरोबर अडीच हजार रुपये बोनस सरकारने वाढीव बोनस दिलेला आहे. तो वाढीव बोनस या महिन्यामध्ये जमा झालेला आहे. आता तुम्ही आपलं अकाउंट चेक करायचं आहे आणि आता बघायचं आहे पैसे जमा झाले आहे का नाही. पैसे जर जमा झालेले नसतील तर तुमच्या अकाउंटवरती काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा तुम्ही काही सरकारी योजनांचा लाभ घेत असाल. आता बघा कोणाला पैसे येणार नाही तर जे इतर कोणत्या सरकारी नोकरीला आहेत त्यांच्या घरामध्ये करदाते आहेत, त्याचबरोबर तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा इतर तुम्ही सरकारी अन्य योजनेचा फायदा घेत असेल तर हे लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता जर तुम्ही काही सरकारी योजनेचा फायदा जर घेत असाल तर तुम्ही हे लाडक्या बहिणीचे पैसे घेतले असेल तर तुमच्यावरती कारवाईसुद्धा कर सरकार करू शकते. अशा प्रकारचे ब्रेकिंग न्यूज. आता बघा मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या अकाउंटचं स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्ही बघा लाडकी बहीण योजनावरती जाऊन तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व डिटेल्स इथं मिळून जातील. जर तुमच्या अकाउंटवरती काही क्युरी असेल, तुमचं लिस्टला नाव आले नसेल तर तुम्हाला लाडकी बहीणचा यापुढे एकही हप्ता येणार नाही असं आपण ठरवू शकतो. कारण का बघा सरकारने काही स्क्रुटिनी केली आहे, जास्त नाही पण दोन ते तीन टक्के फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. आता लाडकी बहिणीसाठी कोणत्याही प्रकारची जास्त कठीण अटी नाही, फक्त ज्या काही महत्त्वाच्या अटी आहे त्याच्यामध्ये जे काही अकाउंट क्लिअर असणे गरजेचं आहे, त्याचबरोबर डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही सरकारी काही महिलांनी सरकारी नोकरीला असूनसुद्धा लाडक्या बहिणीचा पैशाची फायदा घेतला आहे, मग त्यांच्यासाठी आता थोडासा तोटा होणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण का बघा लाडकी बहीण योजना ही योजना गरीब महिलांसाठी आहे, त्याच्यामध्ये उत्पन्नाची अट आहे अडीच लाख रुपये. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अटी आहे, तुम्ही सरकारी कोणतीही नोकरीला नसावे व अन्य कोणत्या योजना असतील त्या योजनेचा तुम्ही फायदा घेतलेला नसावा तरच लाडकी बहीण योजना तुम्हाला लागू होणार आहे. मग आता बघा बोनस काय प्रकार आहे, तर सरकारने जे काही लाडकी बहीण योजनेचे मागचे पण पैसे जे हप्ते आलेले आहे त्यांचे सरसकट जे काही थकबाकी असं म्हणा किंवा काहीतरी वाढीव बोनस म्हणा असा अडीच हजार रुपये देण्याचा जाहीर केलेला आहे. कारण का बघा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा सरकारला जास्त फायदा झालेला आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेमुळे सरकारची जास्त सीट निवडून आले आहे. त्याच्यामुळे आता वाढीव बोनस सरकार तिथे देणार आहे. मग किती वाढीव बोनस आहे तर पाचशे रुपये महिनाच असं जर ठरलं तर बघा साधारणतः अडीच हजार रुपये सरकार देत आहे, म्हणजे एकवीसशे प्लस अडीचशे असे चार हजार सहाशे रुपये हप्ता आपणास जमा व्हायला पाहिजे. आता बघा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एकवीसशे एकवीसशे असे दोन हप्ते येणार किंवा एकवीसशे अधिक पंचवीसशे अशा पद्धतीने हप्ते येणार. आता तुम्हाला हप्ता जमा झाला असेल तर तुम्ही कमेंट करा. ज्यांना हप्ता जमा झालेला असेल त्यांनी त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करायचं आहे, आपल्या हप्त्यामध्ये काही क्युरी आहे का, डॉक्युमेंटचं काही कमतरता असेल तर डॉक्युमेंट कमतरता बघायचं आहे. त्याचबरोबर आपली बँक कोणती लिंक आहे, कारण काही महिलांनी बघा मागच्या वेळेस दुसऱ्या बँकेचे अकाउंट दिले, पैसे दुसऱ्या बँकेमध्ये आलेले आहे. आधार सीडिंग केलेलं असेल ते अकाउंट जर चालू असेल तरच आता पैसे येतील, नाहीतर पैसे येणार नाही. सर्व महिलांनी बँकेमध्ये जाऊन पहिल्यांदा के वाय सी करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही त्रुटी असतील तर त्रुटी पूर्ण करून सगळ्यात आधी पैसे जे आलेले आहे ते एस बी आयमध्ये आलेले, त्यानंतर पोस्टल बँकेमध्ये आलेले. आता बाकीचे जे काही बँक आहे त्यांच्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे येणार आहे. मग पोस्टल बँक ही महत्त्वाची बँक आहे, स्टेट बँक जी महत्त्वाची बँक आहे, सर्वात जास्त खाते इथं असणार आहे. त्याच्यानंतर जे पैसे आहे ते इतर बँकांमध्ये येण्यास सुरुवात होईल. लाडकी बहीणविषयी अजून माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आम्हाला सांगायचं आहे तुम्हाला काय माहिती पाहिजे आहे, किंवा लाडकी बहीण योजनेचा काही फॉर्म भरताना फॉर्ममध्ये काही क्युरी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनल लाईक करा. नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आणि काल भरपूर महिलांना पैसे आलेले आहे, त्यांनी आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे किती महिलांना पैसे आलेले आहे. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दिले जातील. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कळवायचा आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आज आपण दिलेली आहे. एकवीसशे रुपये अधिक पंचवीसशे रुपये ॲडिशनल बोनस जमा होण्यास सर्व महिलांना सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला इतर महिलांपर्यंत देता येईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.